येती. अनेक अरिष्टाची थोरी घटस्फोट राजद्वारी असंख्यात सह सहस्त्री करीती नारी महाशब्द.
प्रभू रामचंद्र भगवान की जय.
भगवान की जय.
सर्व ज्ञानवंत गुणवंत आदरणीय वंदनीय वयोवृद्ध तपोवृद्ध अधिकार संपन्न श्रोते मायबाप माता मावल्या लहान थोर या सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होतो. गुरुवर्य गुरुनाम भगवान बाबा, गुरुवर्य गुरुनाम माऊली दादा आणि भक्त शिरोमणी हनुमानजी यांच्याही चरणावरती साष्टांग प्रणिपात करून दंडवत घालून या ठिकाणी वेड्यावाकड्या शब्दामध्ये कथेचं अनुसंधान. कथा गोड आहे. चरितम रघुनाथस्य शतकोटी प्रविस्तरम एक एक अक्षरम पुसा महापातक नाशनम. एक वचनी एक पत्नी एक वाणी मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्राची आवीट रसाळ गोड अशी ही कथा आहे. जीवनामध्ये या मनुष्य जीवाला पावलोपावली पडणाऱ्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे ही रामकथा आहे. आणि म्हणून करता सर्व तुम्ही भाग्यवान आहात. अशी ही अखंड हरिनाम सप्त्यातली भावार्थ रामायण कथा मगवाच आमच्या संभाजी महाराजांनी सांगितलं. नाथबाबाचं भावार्थ रामायण जरूर ऐकावं. नवरस भरवी सागरो, याच्यामध्ये नवरस भरलेले आहेत, फक्त ते घ्यायचे कसे प्राशन करायचे हे ज्याची त्याला कळालं पाहिजे. ववी कोणत्या रसात चालली, त्याचा रस कुठला आहे, ही सुज्ञ मंडळी आहे. आणि याचा जर आस्वाद घेतला का मग असंच होतंय महाराज. चला बघा, अरिष्टातला अरिष्ट या ठिकाणी एक कृत्य सांगितलं. राजा रावणाच्या दरबारात जे कोणी जात होते हत्तीवर बसून जाऊ लागले, घोड्यावर बसून जाऊ लागले, परंतु एक अरिष्ट कृत्य असं झालं की डोक्यावरल्या घागरी माठ सर्व काही फुटू लागले महाराज. आणि हे कृत्य बरं नसतं घागर फुटणं, आणि तेही राजद्वारावरती अनेक असणाऱ्या स्त्रिया पाण्याच्या घागरी घेऊन चाललेल्या आहेत लंका नगरीच्या ठिकाणी, आणि उतरंडीची उतरंडी ढासळू लागल्या, पडू लागल्या एकमेकीवरती पडल्यामुळं, आणि मग पुन्हा सर्व नगरीमध्ये बोंब सुटली. विचार करू लागल्या, ही अपशकून, ही अरिष्ट का होऊ लागलंय, या ठिकाणी कोण हे सर्व असणारा उत्पात माजवू लागलंय, याचा विचार करणं गरजेचं आहे. कारण प्रजेवर संकट आल्याच्या नंतर राजाचा विचार करावा लागतंय. यथा राजा तथा प्रजा. म्हणून राजा रावणाचं वर्म चुकलं, कारण राजानं केलेलं पाप प्रजेला फेडावं लागतं. या इथं वर्म चुकलं राजा रावणाकडून, आणि हे सर्व संकटाला सामोरी जाती ही सर्व राक्षस मंडळी, ही प्रजा लंका नगरीची. म्हणून सर्व नर नारी त्या ठिकाणी जी काही स्त्रिया होत्या का कळकळू लागल्या, काकुलती येऊ लागल्या, काय माय राजा आहे, आणि याच्यामुळे या लंका नगरीच्या ठिकाणी सर्व हे संकट, सर्व दुःख कोसळलंय, असं आपापलं मनोगत सर्व स्त्रिया त्या ठिकाणी व्यक्त करू लागल्या.
पालकी पदस्था तुरबळी शिबिका भंग मिळविले धुळी मनती शोभली जनक बाळी करील होळी नगराची.
मायबाप हनुमान निघलं पाहिजे जीवनामध्ये. ज्या ज्या वेळेस दुःख वारंवार येऊ लागतात, संकटावर संकट येऊ लागतात, त्यावेळेस माणसं अनुमान काढतात, काय आमच्या पूर्वजन्मीचं पाप उदयाला आलं असेल, काय आमच्याकडून अरिष्ट घडलं असेल. त्याच पद्धतीनं या ठिकाणी काही पालखीत बसून जाणारे होते, काही शिबिकेमध्ये बसून जाणारे होते, अधिकारी माणसं होते राक्षस मंडळीमध्ये राजा रावणाच्या दरबारात जाणारी. आणि यांना काय झालं, त्यांच्या त्या पालख्या त्या शिबिका उतान्या पातान्या होऊ लागल्या, उलथून पडू लागल्या. आणि म्हणून म्हणले याच्यावर कोप कशाचा झालाय, तर जनक बाळी कोपलिया जी या राजेनं म्हणले त्या जनकाची कन्या आणली का हिरावून चोरून, आणि तिच्या कोपामुळं तिचाच कोप झालाय आणि त्याच दोषामुळं त्याच्यामुळं आपल्यावरती हे संकट येऊ लागलंय. हे अनुमान प्रमाण निघतंय आपल्याला पण. एक ठेस लागली, दोन ठेस लागले, पुन्हा माणूस विचार करतोय का असं होऊ लागलंय, तर याचा अर्थ असा आहे आपलं पूर्वीचं काहीतरी पाप कर्म आहे ती आपल्याला भोगायला वाटायला आलंय. आणि अशा काही आपोआप गोष्टी घडू लागल्या आनंदाच्या की माणूस म्हणते महाराज काय सांगाव, काहीतरी आमच्या पूर्वीचं पुण्य असल आणि म्हणून अशी आम्हाला सून मिळाली, असा आम्हाला मुलगा मिळाला, आज्ञेत वागणारा. ही अनुमान आहे मायबाप. तशी ही प्रजा सर्व असणारी जी सुज्ञ मंडळी होती राक्षस मंडळीमध्ये, ही अनुमान काढू लागले आणि अनुमानानं बोलू लागले.
रावणे ऐकोन ही कथा, दुष्ट बदला रे हे वार्ता, मने करा रे याच्या घाता, द्वंद सर्वता होय.
वा, जो विषयाच्या अधीन गेलेला मनुष्य असतो, ज्याच्या विषयामध्ये काही बाधा होऊ लागली, त्याला जर कोणी असणार त्याच्याकडे बोट करू लागलं तर त्याला ते सहन होत नाही. तीच अवस्था राजा रावणाची या ठिकाणी झाली. ही सर्व मंडळी असं बोलत असताना ए काय बोलू लागलात म्हणले, माझं काही चुकलंय का? आणि जो बोलतोय का त्याचाच घात करा. कारण एखाद्याच्या डोक्यावरती एखाद्या गोष्टीचा त्या ठिकाणी विषयाचा जर त्या ठिकाणी पांघरून पडलेला असेल, त्याला कितीही ज्ञानाचे डोस पाजा त्याला ते मान्य होत नाहीत. आणि बोलणारालाच मग तो काय करतो, आपली जुनी म्हण आहे, ज्याचं करावं बरं ते म्हणतं. असंच आहे का नाही महाराज? ज्याला चांगलं सांगायला महाराज असं करू नका हो. आज पण कितीतरी माता मावल्या आहेत, जसं राजा रावणाला पातिव्रत्याचं धर्माचं पालन करणाऱ्या मंदोदरी मातेने कितीतरी वेळेस सांगितलं, पण ऐकलं का हो महाराज? नाही ऐकलं. किती जणांना उपदेश केला राजा रावणाला, पण ऐकलं कुणाचं नाही. मंदोदरी बोले रावणा प्रती, स्वप्न देखिले मे मध्यरात्री, नेनो वानर मिळाले किती, शिळा सागरी बांधी. याला म्हणल्या मी असं स्वप्न ऐकलंय महाराज, पडलंय मला, अनेक वानर मंडळी आली, समुद्रावर दगडाचा पूल बांधलाय आणि इकडं लंकेत येऊ लागलेत, ऐका ना जरा. आता पण माता मावल्या म्हणतात, अय महाराज मुलं मोठे झाले, ऐका ना जरा, आता तरी तुम्ही सावध.
पण आताचे महाराज ऐकत नाहीत, म्हणून ही रामकथा आहे. म्हणून हे ऐकायचं, रामायण ऐकायचं आणि आचरणात आणायचं. चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, आणि चरित्र ते आचारावे. जे रामानं केलं हे आचरणात आणायचं, ऐकून सोडून द्यायचं नाही. नाही तर मग मी सांगत असतो बघा, तुमचं असं होऊ देऊ नका. या सात दिवसामध्ये अगोदर काय करा, साठवा, पुन्हा ते आठवा, आणि आठविल्यावर नंतर येतंय पाठवा. बरोबर आहे का? पाठविता येतंय. अगोदर काय करतात, मंथोनी नवनीता, तसं ह्याचं मंथन करा. प्रत्येक कथा ऐकली का याचं मनन करा, चिंतन करा, याचं घुसळण करा, आजच्या कथेमध्ये काय होतं आणि ते आपल्या जीवनात उतरण्याचा प्रयत्न करा. मंथोनी नवनीता तैसे घ्या अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग. व्यर्थ कथा ऐकू नका, ऐकायच्या तर अशा कथा ऐका. अगोदर साठवा, पुन्हा ते आठवा, नंतर पाठवा, आणि नंतरच पाठविता येतंय. आता हे सर्व आलेली मंडळी काय घरी येऊन उठले इथं येऊन बसले नाही तर यांनी असं घासलंय. मग आमच्या महाराजांना सांगितलं, माझा तर तेवढा अधिकार नाही, मी आपलं उगं लिंबू टिंबू यांच्यामध्ये असणार बरं का. माझ्याकडे काय तसं ज्ञान नाही, मला काय कुठला तसा अधिकार नाही. मी कालच सांगितलंय, ज्ञानाची ना आपली अजून गाठभेट पडली नाही. आणि साध्या सोप्या औषधानं जर आजार राहत असेल तर मी म्हणतो उगं ट्रीटमेंट पुढची घ्यायची काही गरज आहे का? उद्धार होण्यासाठी काय लागतं महाराज? सकळासी येते आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे, हरीचं नाव घेतल्यावर उद्धार होतोय. मग आता या पुढच्या भानगडीत पडण्यापेक्षा साधा औषध घेऊन आपलं आपण जीवनाचं कृत्य करत कल्याण करता येतंय. म्हणून ही रामकथा आहे. इथं राजा रावण महाराजाला सांगितलं मायबाप, पण त्याचा परिणाम झाला नाही. जो बोलतोय का त्याचा शिरछेद करा म्हणले, याचाच घात करा, अशी आज्ञा राजा रावणानं दिली.
आना सन्मुख बांधा हात, जिव्हा छेदारे सदंत, कान कापोनी येत, न्याहा नगरात खरारो.
हा सत्यापुढं शहाणपण चालत नाही, सत्ता संपदा राहील ठाईचे ठाई, हे सर्व राहते महाराज. पण ज्याच्याकडे सत्ता आहे का, संपत्ती काय, त्याच्या पुढे त्याला कितीही शहाणपण शिकवा चालत नाही. ते म्हणलं कोण बोलतंय, अगोदर त्याची जीभ कापा, त्याला गाढवावर बसवा, त्याचे कान कापा. बघा एवढा दंड सांगितला. राजा बोलेन दल हाले, मोठ्याचा आला गाडा आणि गरीबाचं मोडा मोडावं लागतंय का नाही? मग इथं काय चालणार आहे का महाराज? ते म्हणले बांधा याला अगोदर. म्हणले कोण बोलला, कोण म्हणला अरिष्ट झालंय, ह्याच्यामुळे हे होऊ लागलंय, त्याचा अगोदर म्हणले काय करा, हे खंडन करा. अशी आज्ञा राजा रावण महाराजांनी इतर सेवकांना दिली. काय केलं?
असत्य मानित विघ्न चिन्ह, सत्य यासी करो निदाकवू.
वा वा,
काही कोणी रावणाचे वचन हनुमान क्षोभला दारुण. असत्य मानितो विघ्न चिन्ह, सत्य यासी करो निदावू.
हे हनुमानजीनं ऐकलं. म्हणला याला काही बी केलं तर याला खरंच वाटत नाही, कारण सत्तेचा संपत्तीचा त्या ठिकाणी मद चढलेला होता राजा रावणाकडं, आणि हे सर्व अरिष्ट होऊ लागलं, एवढे संकट येऊ लागले महाराज, पण हे मान्य करायला तयार नाही.
हनुमानजी म्हणले मी एवढी इथं कृती करू लागलोय, याला सावध करण्याकरता ह्यो माझ्या बरोबर काहीतरी भांडणाला तयार होईल, युद्धाला तयार होईल, याला कळण तरी ह्यो मान्यच करी नाही म्हणले. होय, हत्तीच्या कानामध्ये त्या ठिकाणी समजा हत्तीच्या अंगावर किती जरी माशा बसल्या तरी काही उपयोग होईल का? तशी वृत्ती राजा रावणाची होती. हनुमानजी म्हणले जा थांब, याच्यापेक्षा मी पुढचं कार्य करतो म्हणले. असे कोपायमान झाले, मग तरी मान्य करशील का नाही म्हणले, हे कोण करतय ती. कारण हनुमानजी हे कोण करू लागले आणखीन कुणाच्या लक्षात येत नव्हतं. आणि असंच होतंय जीवनात, संकट येत येत मायबाप, पण आपल्यावर संकट काय येऊ लागलेत हे आपल्याला कळत. तुम्ही नाही का महाराज ते असं असं केलं, हो तुम्ही तर काय बी सांगतात, त्याच्यानं कुठं हे होत असतं का, ह्याच्यानं कुठं ते होत असतं का? अरे कशानं होत असतंय? कर्म चुकलं का फेरा पडतोय, शेवटाची पाळी एक मनुष्य देह आणि चुकली या वर्म. इथं जर वर्म चुकलं तर फेरा पडतोय बरं का. आणि कसा फेरा पडतोय? पुनरपी जननम पुनरपी मरणम जठरे शयनम, पुन्हा जन्मायचं, पुन्हा मरायचं, पुन्हा त्याच्यात फिरायचं. म्हणून शेवटाची पाळी एक मनुष्य देह आणि चुकली या वर्म पुन्हा फेरा पडतोय, पुन्हा आपल्याला हा जन्म मिळेल सांगता येत नाही. तसं आपल्या कर्माचं वर्म चुकू देऊ नका. राजा रावण महाराज सर्व गोष्टीनं संपन्न होते. भगवत महाराजांनी सांगितलंय, वेदाचं खंडन करण्याचा अधिकार होता, महादेवाचे असणारे नंबर एकचे भक्त होते, कैलास पर्वत हलवण्याचं सामर्थ्य होतं, तेहतीस कोटी देवाला बांधून टाकलं होतं, नवग्रहाच्या पायऱ्या केल्या होत्या. पण चुकलं काय? एकच वर्म चुकलं महाराज, आचरण चुकलं आणि त्याच्यामुळे या सर्व गोष्टीला सामोरी जावं लागलं. हनुमानजी म्हणले तर्रा थांबा, पुढची कृती मी करतो.
विघ्न समस्त सत्य मानिती रावण चळी कापे चित्ती.
वा वा,
ऐसी सभेसी लावी ख्याती कोपे मारवती खवळला.
कोपायमान झाले हनुमानजी माझे, क्रोधायमान झाले, आवेश धारण केला, असं कार्य करतो म्हणले, अशी कृती या दरबारामध्ये करून दाखवतो जेणेकरून काय होईल, राजा रावण चित्ती चळकाप सुटल, चित्तामध्ये चळ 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 असणारा म्हणले काप सुटन, भीती वाटन या राजा रावणाला. असं कार्य या ठिकाणी आता करावं लागतंय. असं आवेशामध्ये क्रोधामध्ये हनुमानजीनं विचार केला आणि काय केलं,
माझी सर्व दुश्चिन्हे सांगता जरी दंड पाविजे घर टिकारी तरी भूमिभार संसारी आताची भाई बाहेर भोवंडीन.
हा आताची बाहेर बोवंडीनं या घरटीकारानं सांगितलं तरी याला खरं वाटा नाही म्हणले, त्यांनाच ह्यो शिक्षा करतोय जे सांगाय जातोय ते. आणि असंच होतं या मांजराच्या गळ्यात घाटी बांधायची कुणी, उंदराची सभा भरली म्हणले हे मांजर रोजच ताप देतोय आपल्याला, मग याच्या गळ्यात घाटी बांधली पाहिजे म्हणजे आपल्याला आलेलं कळल. पण सभा अशी झाली ते म्हणले, पण सुरुवातीला कुणी जायचं, जो जाईन तो कशावर जाणार आहे?
मांजराच्या समोर उंदीर गेल्यावर फराळावरच जाणार, नाश्त्यावारी जाणार, पण जीवाशी जायचंय कुणी म्हणले अगोदर. हे सर्व खरं या. तसं या ठिकाणी हनुमानजी म्हणले सर्व घरटिकार जे ह्याला सांगाय जातंय का त्यालाच हे प्राणगत करतय, यालाच असणारा दंड देतय. मग असं कृत्य करतो म्हणले जेणेकरून काय होईल, राजा रावणाला भीती वाटू लागल.
आयुष्य व्हावे माझी पूज्यासी, रावण सभा हे कायसी, ख्याती लावीन सकळासी, रावणासी गांजोनी.
वा वा. राजा रावणाचं छळ करील म्हणले, गांजन करील, छळणूक करील, पण माझ्या शेपटीला आयुष्य मिळावं. ही हनुमानजीची शेपटी हनुमानजी बरोबर होत्या, पण तिथं विनंती करू लागले मायबाप. शेपटी बरोबर असताना ब्रह्मचारी अवस्थेचं पालन केलं हनुमानजीनं. आपल्याही जीवनात तसंच य शेपटीचा विचार घेतल्याशिवाय पुरुषार्थ प्राप्त करता येत नाही. इथं हनुमानजीला कार्य करायचंय, पण म्हणले माझ्या शेपटीला आयुष्य भरपूर राहावं. तसं आपल्या प्रपंचामध्ये ही दुसऱ्या चाकानं आपल्याला साथ दिल्याशिवाय काही होत का होतंय? तसं का बघायला मी का पाकिस्तानमधून आलो काय? दोन चाक आहेत का नाही आपले? कोणचे? पती आणि पत्नी. पुढे चालणारा चाक कोणता आहे? पती. आणि मागं चालणार, मग पुढचं चाक नसल्यावर मागच्या चाकानं बिले आयुष्यात यायची गरज नाही. बरोबर आहे का नाही? या म्हणतात मी नाही चालली, असं नाही जमत. हनुमानजीने विचार केला, यांना जर आयुष्य मिळालं, या जर मला सहाय्यकारी झाले का तर राजा रावणाला असे शिक लावतो म्हणले, असा दंड करतो, अशी छळवणूक करतो, पण माझ्या शेपटीला आयुष्य असावं, माझी शेपटी माझ्या कार्याला सहाय्य असावं. म्हणून शेपटीचा विचार जरूर घ्यावा मायबाप. अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, बरोबर आहे का नाही? अर्धांगी कोण आहे? पार्वती. मग अर्धांगीला अर्ध सांगावं लागतंय बरं का, सगळं सांगितल्यावर अंगलट येतं या. आणि पार्वतीनं मी हिताचा असल्यावर आपल्या महादेवाला जायला काय हरकत नाही. तुमच्याकडे ते व्रत आलंय का नाही मला माहित नाही, आमच्याकडे एक व्रत आलंय आता. कोणचं होते नाही का आणखी? बरं झालं तुमच्याकडे आलं नाही. ते पशुपतीनाथ व्रत आहे काहीतरी, कसली साडी, सतीचं व्रत आहे काहीतरी, पांढरी साडी नेसायची, सोमवारी महादेवाला जायचं. घरी गेलो सोमवार दिवस होता, मी म्हणलं मला कार्यक्रम आहे, मला आता उपास सोडून जावं लागतंय, कारण संध्याकाळची भेट नाही. हा ते म्हणले होय माय, उठलं की संपलं, तुम्हाला तर खायचंच पडतंय, मी चालले महादेवाला. कोणत्या? पिंडीच्या महादेवाला. आणि ह्यो कोण आहे? महिषासूर आहे काय? खऱ्या महादेवाची ओळख आहे का मायबाप? अशा किती वाऱ्या केल्यावर आपल्याला कळणार आहे महादेव प्रसन्न होणार आहे, बरोबर आहे का नाही? पती परमेश्वर, पतीची या माता अनुसरणीय पतिव्रता, बरोबर आहे का नाही? ही अवस्था तुका म्हणे पतिव्रता आणि तिची देवावरी सत्ता. तुमचा फार मोठा अधिकार आहे. एका एका पतिव्रतेनं या सूर्यासारख्याला जागेवर थांबवलं. बाईनं कुंकू दाखवलं होतं नुसतं पाण्यामध्ये, वाटीवर पाणी घेतलं आणि कुंकू दाखवलं, हे जागेवरच थांबलं. देव देवताला प्रश्न पडला, ते म्हणलं ए चल ना पुढं, ते मला नाही जमत का? त्या पतिव्रतेनं मला कुंकू दाखविलंय म्हणले, आणि ती पतिव्रता आणि तिची देवावरी सत्ता, ती जाळून भस्म करीन म्हणले मला, मी हालू शकत जगाचा कारभार खोळंबला मायबाप. त्या पतिव्रतेची विनंती करावी लागली. मला सांगायचंय काय, मग तसं आपलं जर आचरण तसं असेल, तशा महादेवाची भक्ती केली तर बरं आहे का नाही? पण मी तुमच्या पैसे सांगतोय, घरी गेल्यावर तुम्ही म्हणा मगाच आमच्या महाराजांनी सांगितलं तसंच असतंय. कसं मला नका ते कीर्तन सांगू आणि तसली नका बडबड करू. हे घरचं जवळच महत्व नसतंय. जोपर्यंत आपली वस्तू आपल्या पशी, तशी तुमचे मालकच तुमचे देव आहेत, पण तुम्हाला त्यांचं महत्व कळत नाही. आमच्या यांना तर काय कळत. लहानपणी मुलांनी म्हणायचं आमच्या बाबाला काही कळत नाही, पतीनं पत्नी आली की पत्नीनं म्हणायचं आमच्या मालकाला काही कळत, आणि म्हातारपणी कोपऱ्यात बसलं की म्हणायचं आमच्या म्हाताराला काही कळत. कळत कवा तिकडे गेल्यावर का. आपलं जीवन आहे तसं. चला या ठिकाणी असणार म्हणले हनुमानजीनं विचार केला की या जर मला सहाय्य झाले तर हा पुरुषार्थ मी करू शकतोय. राजा रावणाचं गांजन करील जेणेकरून याला कोप निर्माण होईल, याला माझं अस्तित्व जाणवल, असा विचार केला.
सभा समवेत प्रधानी रावण बैसला सिंहासनी. हनुमान ते काळी कोपोनी केली करणी ते.
ऐका काय करणी केली हनुमानजीनं माझ्या. सर्व प्रधान मंडळी समोर बसले, राजा रावण सुवर्णाच्या आसनावरती विराजमान आहे, सिंहासनावरती सर्व सभा बसलेली आणि समोरासमोर हनुमानजीनं असं काही कृत्य केलं, असं काही कार्य केलं, ते कार्य तुम्ही पुढच्या ओळीमध्ये ऐका. म्हणून नाथबाबा बोलतात,
सुगंध तेल दीपिका अनिक कपूर दीपिका अठरा लाख दोन्ही बाही लक लक सभा सम्यक सोबती.
हा सभा सन्मेक सोबती. त्या सभेमध्ये सन्मुख समोरासमोर म्हणले काही कापुराच्या असणाऱ्या दीपिका लावलेल्या होत्या, सुगंधी दीपिका होत्या, दिवे होते ठेवलेले. आणि असे करता करता राजा रावणाच्या सभेमध्ये अठरा लक्ष दिवे विराजमान होते महाराज. तेलाचे काही होते, काही सुगंधी होते आणि सर्व असा प्रकाश विराजमान झालेला हनुमानजीनं पाहिला. सर्व प्रधानासहित राजा रावण आपल्या सभेमध्ये विराजमान आहेत. प्रकाशमय असा तो राज दरबार झालेला आहे. एवढ्या वेळामध्ये हनुमानजीनं दृष्टी फिरवली आणि काय केलं?
तव हनुमंता आला तवक उच्च हानोनिया देख.
वा वा,
विजविल्या दीपिका सकळिक चमके लोक सभेचे.
प्रभू रामचंद्र भगवान.
की जय.
हनुमानजीनं आपली शेपटी महाराज त्या ठिकाणी फडकारली.